एका गरोदर महिलेला अचानक रस्त्यात थांबले असताना अनोळखी महिलांनी लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली. काय होती त्यामागची खरी कारण? सोलापूरच्या तुळजाई नगरात रविवारी रात्री घडलेल्या धक्कादायक प्रकार, संपूर्ण सत्य पहा या व्हिडिओत. तुम्ही चॅनलवरती नवीन आहात तर पहिला चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. solapur गरोदर महिलेला तीन ते चार महिलांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हा प्रकार तुळजाई नगरात रविवारी रात्री पावणे आठच्या सुमारास घडला. शिल्पा कृष्णा मिस्किन, वय चोवीस, राहणारा तुळजाई नगर असे मारहाण झालेल्या महिलेचे नाव आहे. रविवारी रात्री शिल्प तुळजाई नगरातील घरसमोर थांबलेल्या असताना तेथे आलेल्या अनोळखी तीन ते चार महिलांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सासू प्रभावती यांनी रात्र पावणे आठच्या सुमारास शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जाहिरात आणि बातम्यासाठी संपर्क करा आणि आपल्या व्हॉट्सअप ॲप ग्रुपमध्ये हा नंबर ॲड करा. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.